सिनेमा टाईप गाडी पडली माझी चाळीस फुटावरून खाली. आईने काय केलं, सद्गुरुनाथ महाराज की जय, जोरात जय केला. मग मार मला लागायला पाहिजे का आई न डर. आपण काय म्हणतो, खूप पाप करतात, जेवढी पाप करतात तेवढी पुण्यवान सुद्धा जगात आहेत, म्हणून ही सृष्टी चालू आहे. आता सतयुग गेला, त्रेतायुग गेला, द्वापारयुग गेला आणि आता कलियुग चालू आहे. पण मी चोवीस तासात वन टाइम जेवतो हे लक्षात घ्या. आज कधी चारला जेवलो तर दुसऱ्या दिवशी चार वाजता जेवेल. पुन्हा भजे, वडे, शेव, मुरमुरे असं कुठल्याही प्रकारचं फराळ करत नाही. म्हणून माझी तब्येत ठीक आहे तरी शहात्तर, सत्याहत्तर, पंच्याहत्तर या रेंज मध्येच खेळतो. मला दोन चार दिवस नुसतं कधी आडवं बसवू द्या सर, समजलं का? माझं वजन तेव्हाच वाढतं, पण घटवायचं बी तेव्हाच. तुमची पंगत जरी जिलेबीची चालली तर मी तिकडे ढुकून कधीच पाहत नाही. तुम्हाला ते ना अवश्य आहे, चांगली गोष्ट आहे. ज्याला जे पडलं ते खायचं, ज्याला ज्या संप्रदायात जावंसं वाटलं त्याने त्या संप्रदायात जायची, त्या संप्रदायाची भक्ती करायची, त्या संप्रदायाचे नियम पाळायचे आणि त्या नियमाप्रमाणे चालायचं. उद्धार हा प्रत्येकाचा होणार. रामाचा झाला तर आपला, रावणाचा झाला तर आपला होणार नाही. पण आपल्या मनात ते असं वेगळंच घुसून गेलेलं आहे बटाटे. बरेच लोक येतात माझ्याकडे, हात जोडतात, बाबा मला स्वर्गात चांगली जागा पाहिजे. आता तिथली जागा मी आणतो का? कधी लोकांची एक तुमची इतकी भावना जडून गेलेली असते गुरुवर तिथे मग आम्हाला आता बरेच लोकांच्याकडे मी म्हणतो वरची जागा सोडून द्या, मी इथे निरोगी जगलो पाहिजे, पहिला प्रश्न. दुसरी गोष्ट, संतान वाचत नसेल गर्भात असताना तर ते स्त्रीने तो अभ्यास कसा करायचा, अशा गोष्टीतून ते शिक्षण पूर्ण केलं. समाधान म्हणजे असं झालं की हा आशीर्वाद मी मागितला की मी जगात गुरु महाराजांनी गुरुआईंनी मला एवढी विद्या दिली पाहिजे की मी जगामध्ये एखादी चांगलं काम करू शकतो. पुन्हा हे गर्भाची जी अवस्था आहे, गर्भ खराब होणे वगैरे, हे काम मी पुढे अजून सुरू नाही केलं, निशुल्क करणार म्हणजे त्याचे पैसे घेणार नाही. मग बाकीचे आजारांचे काय दोनशे काय लागले तुम्हाला पडलं द्यायचं वगैरे अशातलं, फक्त याबद्दल माझं एक संशोधन, ज्या स्त्रीमध्ये किंवा पुरुषात दोष नाही लक्षात ठेवायचं, त्यांना संतती झालीच पाहिजे. संतती का होत नाही याचं संशोधन फक्त माझं वाक्य आहे.
संतती, कारण दोष स्त्रीमध्ये नाही, पुरुषात दोष नाही, मग दोष नसताना संतती का नाही होत याचं संशोधन बाकी आहे. मग बाकी सर्व याच्यावर अभ्यास खूप केला, आशीर्वाद घेतला. तसं तुम्हालाही कधी देव प्राप्त झाला, माझा अर्ज जोडत राहा, माझ्या गुरु बाबाचं काम झालं पाहिजे. आवडत मी कधी नुसतं अर्ज टेकला तिकडे, माझं संशोधन, आणि मी तुमच्यात राहून संशोधन केलं. मी असं एकांतात कधीच थांबलो नाही. किंवा मला ध्यान लावायचं, मी देवाचं चिंतन करतो ना, देवाचं माझं जमत नाही, हा एक पहिला प्रश्न. कारण माझी गाडी पडायला आता तीस वर्ष झाली, सिनेमा टाईप गाडी पडली माझी, चाळीस फुटावरून खाली जशी गेली डायरेक्ट चाळीस फूट खोलवर गाडी जशी ती सकली, मी डोळे लावून घेतले, गेल्या. आता आईने काय केलं, सद्गुरुनाथ महाराज की जय, जोरात जय केला. मग मार मला लागायला पाहिजे का आईला? मी जय बी नाही वीरू बी नाही ना, काहीच नाही. शोले पिक्चर पाहिलाय का तुम्ही? नाही, अवश्य पाहायचा. जय नाही तर वीरू नाही, काहीच नाही. मग आईला तरी कमरेला मार लागला, मला कुठेच लागला नाही. मग म्हटलं देवाजवळ न्याय नाही असं मी सुद्धा म्हणतो, पण देवाजवळ न्याय आहे लक्षात ठेवायचं. है संत दुनिया में जब तक रही ये दुनिया खड़ी, उनके प्रताप से अभी तक नीचे नहीं गिरी. कितना पाप हो रहा है जगत में अंदाज के बाहर चला, पर है संतन की कृपा जग इतना सा भी न डरा. आपण काय म्हणतो, खूप पाप करतात, जेवढी पाप करतात तेवढी पुण्यवान सुद्धा जगात आहेत, म्हणून ही सृष्टी चालू आहे. आता सतयुग गेला, त्रेतायुग गेला, द्वापारयुग गेला, आणि आता कलियुग चालू आहे. आपण कलियुगात जन्माला आल्यानंतर आपल्याला माणूस जन्म, मनुष्य जन्म मिळणं किंवा स्त्रीचा जन्म मिळणं हे परम भाग्य आपलं समजायचं. आता काही काय म्हणतात, माझं जन्म मरण चुकलं पाहिजे, प्रत्येक जण म्हणतात. मी म्हणतो मला अजून एक जन्म घेणार आहे, माझी इच्छा आहे, तो बी जन्म घेईल तर बाईचाच घेईल. कारण माणसांनी एक लक्ष, आपल्यापेक्षा बाया भाग्यशाली आहेत. का बर? बायांना स्पेशल उपास आहे, ऋषी पंचमी, हरतालिका, वट सावित्री पौर्णिमा, स्पेशल उपास. सांगा बरं, माणसाकरता हा स्पेशल उपास आहे. माझी तेच इच्छा आहे की स्पेशल उपास बायांना आहे, माणसाला काही. मग आता पुढचा जन्म लेडीजचा घेऊन टाकायचा, लेडीजचा घेतला मग पुढे जन्म मग गुरु महाराजांनी आपले आशीर्वाद आताच घेऊन टाकणार आहे. तो जन्म घेतल्यानंतर माझं जन्म मरण चुकलं पाहिजे. जे जे इच्छी प्राणी, जे जे मनुष्य इच्छा करतो त्यापर्यंत त्याला साध्य होतं. म्हणून कुठल्याही संप्रदायाचा एकमेकाच्या संप्रदायाची टिंगल म्हणजे चेष्टा करायची नाही. निंदा करणं हे पाप आहे. आम्ही एखाद्या संप्रदायाची जर आता निंदा केली, बरेच महाराज लोक निंदा करतात कीर्तनातून.
आपण काहीच बोलत नाही, आपण ऐकून घेतो त्या महाराजला. आता तुम्ही तुमच्या गावात मला का बोलवलं? महाराज काहीतरी दोन शब्द ज्ञानाचे सांगतील ह्या हेतूने तुम्ही बोलवता. आणि आम्ही जर एखादी संप्रदाय, कुठलाही असो संप्रदाय, ज्याला ते पटलं, सर्व संप्रदाय देवाचेच आहेत, सर्व संप्रदायामध्ये भक्ती मार्ग शिकवला जातो. का तिथे असं कुठलं तरी शिकवलं जातं का? कुठे वाईट काही शिकवलं जात नाही. मग ज्याला जे पटलं त्या मार्गाने तो जर जातोय आणि एखादी संप्रदायाच्या महाराज कोणत्या तरी जर निंदा केली संप्रदायाची, लक्षात ठेवा, त्या महाराजला सर्व कीर्तन झाल्यानंतर बसवायचं, महाराज याची तुम्ही निंदा केली असेल संप्रदायाची, आता मी आहे, माझा नाथ संप्रदाय, मी एखादी संप्रदायाची निंदा करू शकतो. म्हणजे निंदा करणं हे पाप हे आपल्याला माहिती नाही का? मग आपण बोललो का एखादी महाराजला की बुवा आमच्या गावात आले ना तीन घंटे नुसतं नामस्मरण चाललं तरी काही वांधा नाही. मग हे विचार जागृत होण्याकरता सत्संगतीची गरज. सत्संगत म्हणजे कीर्तनाला भजनाला आपण गेलो वगैरे आणि गेल्यानंतर आपली सद्बुद्धी विचारसरणी. आता आत्महत्या कोण करतं लक्षात ठेवा, ज्या व्यक्तीचा चोवीस तास एकच श्वास चालेल लक्षात आहे ती व्यक्ती आत्महत्या करते. तर त्याचे विचार जरा संघाला पहा, डायरेक्ट असे फाडून फेकून द्यायचे तरी तो चिटकत होता. तसं आपलं शरीर आहे, नागपुड्या दोन आहे. तुम्ही आजपर्यंत जगामध्ये एका हाताचा माणूस पाहिला असेल, एका पायाचा पाहिला असेल, एका किडनीचा माणूस पाहिला असेल, एका डोळ्याचा माणूस पाहिला असेल, एका नागपुडीचा माणूस दाखवून पहा तुम्ही की हा माणूस एकच नागपुडी. दोन का दिल्या देवाने की त्या अल्टरनेट म्हणजे बदल झाल्या पाहिजे. सोपं आहे असं खूप आहे बा. आणि श्वास बदलत नसेल, एकच चालत असेल तर ते आपल्याला भविष्य आपलं दाखवतं. म्हणून आपण आपलं भविष्य ओळखा. बहिणाबाईचा एक विषय, बहिणाबाई आमच्या अहिराणी भाषेतले, नको नको रे ज्योतिषा नको हात मना देखू, मन दैव मालिक आहे मना दारे नको येऊ. बहिणाबाई सांगितलं की ज्योतिषाने माझ्या दारी यायचं नाही आणि तुम्ही तुमचा हात आमच्यासारख्या महाराज लोकांना दाखवतात, महाराज माझा हात पावर. अहो तुमच्यावर तर संकट आलेलं आहे, आता आयुष्यात संकट येणार नाही का? भविष्य सांगणं फार सोपं आहे. आणि तुमच्या घरामध्ये नेहमी कलह चालतो, आता मुलाचं बापाचं किंवा बाईचं किंवा असं कोणाचं जमतच नाही. तो म्हणतो मग समाधान बाबांबरोबर सांगितलं, आमच्या घरात नेहमी दाती राहते.
हा जनरल विषय. मी फार दिवसापूर्वी नांद्र म्हणून एक गाव होतं, बाबांनी मला पैसे काढायला पाठवले बँकेतून. बाबांनी सही करून दिली. मी गेलो, ते साहेब बँकेत नव्हते. त्या एक शिपायाने सांगितलं की बा तुम्ही बारा एक वाजता या आणि त्या टायमाला पैसे येतील. मग आम्ही, माझ्याबरोबर एक मनुष्य होता, आम्ही त्या महाराज एक होते, त्या हठयोगातलाच अभ्यास होता त्यांचा, कारण त्यांच्याकडे जी साधना होती ती साधना हठयोगाची बाबांकडे होती, नारायण बाबांकडे होती. नारायण बाबांना तर मी काही पाहिलंच नाही, पण बाबांकडे होते. मग माझ्याकडून ते झालंच नाही, होणार नाही. चुकून चूक झाल्यास पूर्वपुण्य संपून जाईल. मी ते सर्व शस्त्र असले जे गायत्री मंत्र काय असेल ते एका याच्यात बांधलं, पूजा करून घेतली, नदीत टाकून दिलं. जे काम आपल्याला जमणार नाही ते काम करण्याची इच्छा होतच नाही, करू नये.